सारे होश गवा देंगे अगर कुछ हो गया सारे.
ए गाबरा गुबरा, 31 December ला कुठं गाबराय संगट जाशील बघ पार्टी फिरटीला मटण फिटन खायला, सांगायला नाही तर तुझं टंगडं मोडूनच हातात देईन कुठं जर गेलास तर. काय बघायला लागलास माझ्याकडे तसा डोळे वासून?
हा अन्याय मी सहन करणार नाही. मी नॉनव्हेज खाणार, खाणार, दाबून खाणार. आम्ही खुरमुंडी पाय भेजा खाणार, कलेजी फ्राय खाणार, चुनचुन्या खाणार, बोंबील खाणार, चिकन खाणार, मासे फ्राय खाणार, खेकडे फ्राय खाणार, सरपटणाऱ्यापासून उडणाऱ्यापर्यंत सगळं खाणार. वलं बी खाणार, वाळलं बी खाणार, नदीतलं बी खाणार, समुद्रातलं बी खाणार, क्वारीतलं बी खाणार, खाणार, खाणार. सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार. अर घरात खाईल, बाहेर खाईल, उंबरठ्यावर बसून खाईल, चटक्याचं खाईल, हलालचं खाईल, असं असं वरपून खाईल. कोण आहे मायकालाल, मला फक्त अडवून दाखवा. अर तुमच्या सारख्याच्या तर नाकावर टिचून खाईल.
खा खा बाबा खा, तुला काय खायचंय ती खा. ती राहिली तेवढी गडा गोबी बी खा साऱ्या गावाची गोळा करून, तेवढंच राहिले या. लय मला बोलला ग माय, काय काय खातो न काय काय नाही, मला हार्ट अटॅक यायचा येळ आला त्याच्या मोरी.
आई, किती काय काय खायचं म्हणलं का आमच्या तोंडाला पाणी सुटलं.
हा? अरे, बोडके आहे काय म्हणताय ग ती तसला हलकट मियाला मुर्दा हा कडू दोडा, त्याला काय काय खायचंय आणि काय काय नाही लागलाय मला सांगायला. मी माझ्या नाकावर टिचून खाईन.
लय भारी भारी लय भारी भारी सांगितलंय गाय.
ये इकडे, तुमचं तोंडच दाखवते. तुम्हाला द्यायचं का ग खायला त्याच्या बरोबर अजून? हा?
आम्हाला पण
ती दलिदर आवलादीचं कुठलं आलंय आणि कुठलं नाही किती मला बोलायला लागलाय. जा साऱ्या गावाच्या गौऱ्यावळीत खात खाऊन ये सगळ्या गाव लोकाचं बी, तेव्हा तुझं पोट भरल जरा चांगलं.
आई
काय बी खायलाच मागतोय आणि जातोय खायला, गाबरा गुबराय सगळं. काय रे?
आम्हाला लय तोंडाला पाणी सुटलं.
पाणी सुटलं तुम्हाला देऊ माझ्याकडे दे ग ती गुठ इकडं, त्याच्या तोंडाला ती पकड दे इकडं लोकांना, त्याच्या तोंडाला पाणी सुटलेलं सांगते जरा, दात गाळते एखाद्याच.